परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. मित्रांनो, तरुणांना नशामुक्त करण्यासाठी एक अभियान राबवले जाते. या अभियानाअंतर्गत नशा केल्यामुळे तरुणांचे काय हाल होतात आणि नशा केल्यामुळे घराचे काय हाल होतात याचं मार्गदर्शन ब्रँड अँबॅसेडर MaheshVaidya यांनी उपक्रमाद्वारे शाळेतील विद्यार्थ्यांना. मित्रांनो, हे मार्गदर्शन आणि व्यायाम हे SambhajiVidyalaya, गौंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे झाले. नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कुमार केळकर आणि आपण पाहताय समर्थ लेखणी. मित्रांनो, SambhajiVidyalaya, गौंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे न्याय व सामाजिक सक्षमीकरण मंत्रालय सरकारद्वारा रामने देणारा उपक्रम nashamuktbharat अभियानचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष, समाज कल्याणचे ब्रँड अँबॅसेडर श्री MaheshVaidya यांनी हा उपक्रम राबवला. या उपक्रमामध्ये 250 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. तसेच शिक्षक वृंद आणि कर्मचारी यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. कार्यक्रमास माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंदांचे तसेच कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. शाळेच्या वतीने श्री MaheshVaidya यांचे स्वागत करण्यात आले. नशा ही समाजाला लागलेली कीड आहे आणि ती घालवायची असेल तर त्याची सुरुवात आपणापासूनच केली पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. मित्रांनो, यावेळेस व्यायामाचे प्रकार. मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. सोबतच समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
3, very good. 4, 5, 6, 7, 8, very good. Right, right, right. 2, 3, 4, 5. श्वास घ्यायचा, वर जाऊन श्वास घ्यायचा, खाली हाताने श्वास सोडायचा आहे. हा, पाय वर जाऊन श्वास घ्यायचा. 1, 2, 3, very good, very good. हा, राईट. आता दुसऱ्या पायाने, जे राईट लेग. 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. राईट. श्वास घेतला, श्वास सोडायचा समोर. 1, 2, 3, सरळ सरळ, छातीच्या लेवलने सरळ आला.
राईट. वर जाताना श्वास घ्यायचा, हलकी बॉडी स्ट्रेच करायची वरती, खाली येताना श्वास सोडत यायचं. 2 करा, 3 4, हात साईडने केले पाहिजेत. 5 6 7 8 9 10. श्वास घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास सोडायचा. श्वास घ्यायचा, होल्ड करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Come on. 1 2 3 4 10. Very good. हां, start. Down. Right. Very good. Right, right. हा पहिलं श्वास आहे, श्वास रोखून ठेवायचा आहे. हां, करा. हे लंग्ससाठी चांगलं, म्हणजे फुफ्फुस. असं असा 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 हात ठेवायचा. डाऊन. श्वास घ्यायचा, श्वास hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Down. Right. बघा पहिले आता आपण हा व्यायाम सगळ्यांना माहिती आहे, बरोबर? आता श्वासाचा बघा, श्वास सोडला 5 वेळा ह्या बाजूने, 5 वेळा इकडनं श्वास घ्यायचा, इकडे सोडायचा. चला, 2 3 4 5 6 7 8. राईट. आता ह्या पण श्वास घ्यायचा, इकडे सोडायचा. Very good. Right. Okay. श्वास घ्यायचा, इकडे श्वास सोडायचा.
हा, 1 2 3 4. टाच पकडायची मागणं, टाच फिरून असं ठेवा का? हा, 1 2, very good, 3, very good, right right, okay. असं बेंडिंग, वर जाताना श्वास घेत जायचं, मागं मॅक्झिमम जमेल तेवढं बॅलन्स करायचा, पुढे जाताना श्वास सोडत यायचं खाली. हा, व्हेरी गुड. एका वेळेस क्रिया झाली पाहिजे सगळ्यांची, एका वेळेस सर्वांची. वर जाताना श्वास घेत जायचं, खाली जाताना श्वास सोडत जायचं, खाली वाकायचं व्यवस्थित. वर वर येता येता श्वास घेत यायचं, हात लूज नाही सोडायचे, हात टाईट ठेवायचे मागे. व्हेरी गुड, बरोबर, करेक्ट, राईट राईट, बस, ओके. येते एकाग्रता व्यायामाने येते आणि व्यायाम असल्यामुळे बुद्धी छानपैकी चालते. दररोज 20 मिनिटं 25 मिनिटं व्यायाम करा, बुद्धी चांगली चालेल. त्यानंतर मेरिट, सगळे अभ्यासात हुशार असतात. बल हे तुम्हाला स्वतःला क्रिएट करावं लागतं शरीराला. म्हणजे बुद्धी आपण अध्ययन करून शिक्षक स्वतः शिक्षक तुमच्यावर मेहनत घेतात, तुम्ही अभ्यास करता, मेरिटमध्ये येता, चांगल्या चांगल्या पदावर राहता, हुद्द्यावर राहता. पण शरीर जे आहे ते शरीर तुम्हालाच करावं लागतं. आता 20 मिनिटं व्यायाम तुम्हालाच करावा लागणार ना. कोण केला व्यायाम? तुम्ही सगळ्यांनी मिळून व्यायाम केला. आणि शरीर कमवायचं म्हणजे शरीरासाठी व्यायाम करणं आणि ते स्वतःलाच करावं लागतं. स्वतःचं शरीर स्वतःला डेव्हलप करावं लागतं. म्हणजे तिथं सुट्टी नाहीये, तिथं आळस नाहीये, ते स्वतःलाच करणं. आणि आरोग्याचं ज्याला महत्व कळलेलं आहे तो सहसा व्यसनाच्या आहारी जात नाही. आणि म्हणून हा राबवला सशक्त भारत अभियान आणि nashamuktbharat अभियान. मुलांना कळकळीची विनंती, कुठल्याही नशेच्या आहारी जाऊ नका, कुठल्याही संकटाला सामोरं तोंड ठेवा, मानसिक तयारी ठेवा, मानसिकता कणखर ठेवा. आणि भारत अभियान म्हणजे काय? सशक्त म्हणजे सदृढ राहणे. सदृढ राहण्यासाठी काय करणे? दररोज नित्य नियमाने कमीत कमी 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास पण व्यायाम केला पाहिजे. शरीर निरोगी असेल तर सर्व गोष्टी ठीक राहतात.
बोला, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारत माता की. हा, तर मुलांना आपण कुठलाही स्पोर्ट्स खेळताना शास्त्रशुद्ध वॉर्मअप कसा करायचा आणि बेसिक ट्रेनिंग काय असतं ते मी तुम्हाला थोडंसं एक 15-20 मिनिटं देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि श्वास आणि आपलं शरीर, श्वास आणि शरीराच्या हालचाली कशा कनेक्ट झाल्या पाहिजे एकमेकांशी. आणि हे सर्व वर्गासाठी, सर्व म्हणजे मुलांपासून ते फार 75 इयर्स ओल्ड पर्यंत हे सगळं प्रोग्रामिंग आहे. बेसिक ट्रेनिंग, प्रत्येक बेसिक ट्रेनिंग अत्यंत महत्वाचं असतं, कारण बेस पक्का असेल तरी इमारत पक्की होते ना. शरीराचा बेस चांगला असेल तर सदृढ शरीर बनतं. सदृढ शरीर असेल तर कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये.